नाही ते मराठ्यांचा त्याला जाणून बुजून अवमान द्वेष केला असं म्हणतात त्याला ते काय आता ते खुनशीपणाची वागणूक आहे मराठ्यांसाठी दाखवायचं फक्त की आम्ही असं करतोय आम्ही तसं करतोय आता ती का उपसमिती का नवीन आहे काय ते जुनीची त्याच्यात काय एवढं ती जुनीची जुनी उपसमिती नव्यानं बदलेली बैल पोळ्याच्या दिवशी खांदे बदलेले फक्त याच्या जागेवर तेव्हा घातला आणि त्याच्या जागेवर तेव्हा घातला ते एवढंच काम केलंय हे फक्त दिशाभूल करायचं काम आहे पण मराठी लय हुशार झाले सरकारपेक्षा पण जास्त हुशार झाले लोकांना आताच कळतं की सरकार जाणून बुजून आपल्या लेकराबाळाला विठीच धरायला लागले बाळाचं वाटलो करायला लागले त्यामुळे मराठी जास्तच तापले जातात मराठी जास्त तापले जातात जास्त मुद्दाम कारण तेच तेच आहे ना आमच्या मागण्या आम्ही काय करतोय आम्ही काय म्हणतोय म्हणजे आम्हाला खुन्नस प्रत्येक वेळेस सगळ्या दुन्याला देईन पण मराठीला देणार नाही खुन्नस दाखवायला लागले देवद्र कोण मुद्दा माग आम्ही आरक्षण मागत होतो सहा सात महिन्यापूर्वी सोळा जाती घातल्या आरक्षण मागणी नसून मुद्दाम खुनस मराठ्याला आता ही परवा तेवीस जाती घातल्या ओबीसी आरक्षण मराठीचे काय चावूती का नुसते प्रचार करायला लागतात का मराठी सत्तेवर आणायला फक्त लाजा वाटू द्या आता मराठ्यांना यांना सुद्धा सत्ता सत्ता करीत बसता नेता नेता मानता कवर पाय चाटायचे त्यांचे लेखरबळाचं आयुष्य बर्बाद व्हायला लागलं सगळं जागे व्हाना जरा तुमच्यात असं रक्त का नाही असं जरा उसाळ्यासारखं करा जात हो मराठ्यासारखं घरात काय झोपाता पोरायचं उभं वाटुळ होऊन जाईल राख रांगोळी पोराची आणि पोरीच्या आयुष्याची जरा भानवर डोके येऊ द्या दहा पाच लाखाच्या कामासाठी चंद्रसूर्य आहे तो वाटोळ करून बसताना पोरायचं आयुष्याचं लेकरा बाळाचं वाटोळ होऊ देऊ नका मुंबईकडे निघा एक बी मराठा घरा जोपल्याला नाही पाहिजे आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो सगळ्या मराठ्यांच्या राजकीय सगळ्या जिल्हा प्रमुख असतील पंचायत समिती जिल्हा परिषदचे सदस्य असतील महापौर नगरसेवक सरपंच असतील यांना सांगतो मुंबईकडे निघा जातीचं रक्षण करा जातीचं रक्षण करा जातीच्या पोहरायचं संरक्षण करायची जबाबदारी तुमची जर का एखादा धक्का बी लागला ना तर पक्ष गेला खड्ड्यात पाच रस्ता सुद्धा राज्यातला सुरू ठेवणार का इतक्या ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशोभाना सगळेचे सगळे मुंबई करा जातवा ना औलाद मराठीचे घरी झोपू शकत नाही आम्ही तुमच्या लेकरासाठी मुंबईत जाऊन लढणार आणि तुम्ही घरी झोपणार अजिबात बाळात कोणी सोशल मीडियाला बघायचं नाही टीव्हीवर बघायचं नाही काही काही म्हणतात आम्ही तुम्हाला रोज बघतो रोज ऐकतो आम्ही आहे तुमच्या सोबत आता घरी राहायचे दिवस नाहीत प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी व्हायचे दिवस प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी मुंबईत आम्हाला दिसलंच पाहिजे तुमच्या लेकरबाळाच्या कल्याणासाठी जडतोय तुमच्या लेकरबाळा मोठे करायचे आहेत आणि देवेंद्र फडणवीसला मराठी मोठे होऊ द्यायचे नाहीत किंवा त्याचा पण आहे आणि आपण पण मानलाय आता आरक्षणच घ्यायचं आणि मुंबईत घुसायचं घुसा घुसा मुंबईत सगळे मुंबईला आहे आरक्षण दिलं तरी जाणार नाही दिलं तरी जाणार पाटील गणेश उत्साह काळ आहे सांस्कृतिक काळ त्यामुळे तुमची एखादी समजून समजूत काढण्याचं किंवा तुम्हाला रोखल्या जाऊ शकतात मुंबई आंदोलनावरती थांबा काय असतं आमचं आम्ही हिंदू संस्कृतीला मानणारे मान आणि पाळणारे दोन्ही पण आहेत वारकरी संप्रदायाचे सगळे संस्कार आमच्यावरती आम्ही ती परंपरा पाळतो देव आमचा आहे उत्सव आमचा आहे मुंबईकर आणि महाराष्ट्र कर, कर आम्ही वेगळे वेगळे न्यायी आमचं एकच अंग आहे ती न्याय देणारी भूमी आहे की भूमी आहे मुंबई आम्ही न्यायासाठी तिथं चाललोय आणि मुंबईकरांचेच लेकर आहेत आम्ही आम्हाला वेगळ्या भूमिकेतून कशामुळे बघता उत्सव उलट हे राज्यात पहिल्यांदी होतंय पूर्ण राज्य गणपतीच्या दर्शनाच्या निमित्तानं उत्सवासाठी जगात डंका डंकावाजण आपला की पूर्ण राज्य एका जागेवरती आलय आम्ही धिंगाणा करायला नाही आलो न्यायासाठी आयलावलोय पवित्र सणाच्या दिवशी आयलो आणि ही चार महिने पूर्वी तारीख डिक्लेअर केलेली आम्ही आज नाही तेव्हा माहीत बी नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून आम्हाला तरी पण आपला सगळ्यांचा एक मेळा होतोय पहिल्यांदी कित्येक तरी शेकडो वर्षानंतर आनंदाची गोष्ट आहे मुंबईकरांसाठी आम्ही तुमची सेवासाठी येतोय आमची सेवा तुम्ही करा आम्ही तुमची करू या भूमिकेतून आपल्याला जावं लागणार आहे याच्या पुढचं मुंबईकरांना सांगतो दोन महिन्यापूर्वीच आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला होता दोन वर्षात पहिल्यांदी मी त्यांना फोन केला की आम्हाला तुमच्याशी बोलायचंही घरांना मांडायचं तुम्ही अंतरवाली लिहा आम्हाला मुंबई लिहायचं नाहीये आमच्या सगळ्या मागण्याची सव्वीस ऑगस्टच्या करा आम्हाला मुंबईला यायच नाही हा माणूस जाणून बुजून मुंबईकरांना सांगतो आम्हाला खूनच देतोय आमचा अपमान करतोय आमच्या बाळांचा वाट करतोय त्यामुळे आम्हाला मुंबईला यावं लागणार आहे तुमच्या डोक्यात काही संभ्रम मुंबईकरांच्या आता काढून टाका तिथले सगळे बांधव आमची सेवा करणार दलित बांधव मुस्लिम बांधव परप्रांतीय तिथले मराठी तिथल्याले मारुडी जैन आदिवासी कोळी बांधव सगळ्या जाती धर्माचे लोक आमची सेवा करणार आहेत कारण गरीबाचे लेकर तुमच्या दारात येतात तुम्हाला आम्हाला वाईट नजरेनं बघू नका आमचा काही व्यत्यय नाही अडचण नाही येणार उलट आम्ही तुम्हाला सेवा करू लागू तुम्ही पण आमची करा देवेंद्र फडणवीसांना आम्ही दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आमची लढाई दोन वर्षापासूनची एकोणतीस ऑगस्टला दोन वर्षे पूर्ण होतात म्हणून आम्ही मुंबईला येतोय आम्ही आडव चालायसाठी येत नाहीत आणि ते आमच्यावर संस्कार नाहीत आम्ही याच्या अगोदर मुंबईला आलो होतो शांततेत आलो शांततेत वापस घेऊ आता आम्ही शांततेत येणार आहेत शांततेत वापस येणार आहेत पण आरक्षणच घेणार आहे यावेळेस सोडणार नाही मुंबईत मराठी घुसणार आहे घुसणार म्हणजे घुसणार आम्ही त्याच्यात काहीच बदल होणार नाही आणि करडच घुसणार आहे त्यावेळेस मुंबईत सरकार दंगल दंगल घडू शकतं इथं शांतते आंदोलन बसलेला असून सुद्धा ते हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या चिंधड्या केल्या गोळ्या घातल्या डोके फोडले हे जिवंत आहे का शंका येऊ नये आम्हाला काय शंका येऊन देवेंद्र फडणवीस जाहीर बोलले त्या दिवशी मिड्याच्या बांधवाला म्हणले मराठ्यांचा मोर्चा मुंबईला येणारे असं पत्रकार बांधवांनी विचारलं त्यांनी सांगितलं हो पोलिस बघून घेते धमकीत आता काय भेटीत आम्हाला खुन्नस दिल्यावर मग ते मराठीचा अवलादे ते थांबत नसते आणि घरात झोपत नसते आता आता तर मराठे शेतातच जात नसते व्यवसाय सुरू करीत नसते नोकऱ्याला जात नसते सगळे मराठी मुंबईत येत असते आणि जेव्हा जातो नसत ना ते मुंबईतच दिसणार आहे तसलं भेकड रक्त आमच्या अंगात खेळत नाही मर्दाचं रक्त क्षेत्रिय मराठ्यांचं रक्त खेळत आवला दे मराठ्यांनी घरात नाही झोपायचं उठायचं आणि मुंबईकडे निघायचं कोणाला भ्यायचं नाही कोणत्या नेता फेता जाऊ म्हणला नाही ना आजी बाद दबा घरी झोपू नका लेकरबाळाच आयुष्याचं इन मराठ्यांना सांगतो तुमच्या लेकरबाळासाठी झटतोय मी हे कधीच विसरू नका एखादा नेता जाऊ नको म्हणून एखादा मंत्री खासदार आमदार जाऊ नको म्हणून त्याचं ऐकून घरात झोपू नका तुमच्या लेकरबाळ शाप शिवाय देतील तुम्हाला आमचं वाटलो झालं तरी आमचा बाप आणि घर सोडलं नव्हतं त्यावेळेस लढाई मुंबईला चालू होती आरक्षणाची आणि आमचा बाप आमचा चुलता भाऊ घरात झोपलेले होते नाही गेले मुंबईला हे शाप शिवाय देतील तुम्हाला काय करीन नाही आता जाऊ नका मला तुम्ही गेल्यावर काय करीन काय करीन तुमचं आपलं काय गुत त्याच्यापाशी लय झालं एखाद्या दावाखान्याचं काम असतं आणि लय झालं बांधा फिरण्याचे भांडणं पोलीस स्टेशनचं असतं काय असतं नाही केलं नाही केलं बांधायचं भांडणच नाही करायचं काय गुंतलं त्याच्यापासून नाही करणार काम नाही केलं नाही केलं एखाद्या आमदार खासदार मंत्री ने राजकीय नेत्या नाही केलं नाही केलं लेकरचं आयुष्याचं कल्याण होईल ना त्याचं ऐकून घरात झोपून काय वाटलो करता काय लिहा पिढ्याना पारच देणार आहे का नेत्याचं ऐकल्यावर तो फीस भरणार आहे का पोराची पुरीची आपल्या फुकट नोकरी देणार आहे का अरे ज्या नेत्यांनी नोकऱ्याला लावल्या त्यांना पगारत नाही आणखी इतकं वाटल लो करणार लोक त्यांचं ऐकून या काही मराठ्यांनी घरात झोपायचं नाही पुऱ्या मराठ्यांनी जातीचा प्रश्न जाती आहे जातीसाठी लढायला मुंबईला यायचं आणि जातीचं मागर आले लोकांना रक्षण पण करायचं आमदार खासदार मंत्र्यांना माझं माझी आमदारांना आव्हान आहे जातीच्या बाजूने राहा मुंबईत एकाही पोराला जर काठी लागली डवचेला ना कुणी तर महाराष्ट्रात पांधर रस्ता सुद्धा ठेवायचा नाही जातीचं रक्षण करायची जबाबदारी सगळ्या राजकीय पक्षाच्या मराठ्यांच्या नेत्याची लक्षात ठेवा आणि विनंतीपणे तुम्हाला जातीच्या बाजूने उभे राहा पाटील काही दिवसात तुम्ही आता मुंबई लिहिणार आहे कुठपर्यंत आंदोलन किती मराठा बांधव यावेळेस मुंबईकडे अवघड आहे आकडा सांग ना अवघड आहे यावेळेस यावेळेस लय अवघड झालंय घरात मराठा झोपणार नाही घरातल्या माय मावल्या आमच्या ताई सुद्धा घरात झोपला कुणी मराठा बोलणार आहेत त्याला जात तिकडं लढती आणि तुम्ही घरात झोपले काय तुमच्यामुळं जातीच्या लेकराचं वाटळ होऊ नये माय मावल्या घराघरातल्या आमच्या ताई त्यांच्या घरात झोपणाऱ्या माणसाला मानणाऱ्या त्याच्यामुळं माणसं घरी झोपत नाहीत जातवान आहे मराठ्याचं घरात झोपत नसतं ते हा जातवान झोपत नसतं आता जातवात नसलं त्याला जर बुट चाटायचं असली नेत्याची चापलात चाटायचं असल्या ते घरात झोपत सलावला झोपत सवला ती मुंबईतच दिसणार आहे लय तयार झाली लय पोर येणार मुंबईत लय गाड्या लावल्यात कच हक्कच गाडी लावल्यात पट्ट्याने गावागावातल्या श्रीमंत मराठ्यांनी गाड्या लावल्यात नौकरदार वर्गाने लावल्यात शेतकरी मराठे भेनत सगळ्यांनी गाडी लावल्यात ज्याला काही नाही ते मोटरसायकली काढल्यात रिक्षेन टॅम्पून त्या ट्रेन जे पण काही काढले इतके रेल्वेने चाललेत काही ट्रॅव्हलने चाललेत काही यास्टेने चाललेत कोण कोणकडे काही मिळ नाही राहणार यावेळेस बघा तुम्ही मुंगेला सुद्धा घोसता येणार इतक्या करोडो ना लाट देशात पुन्हा कधीच उसळली नसणे एवढी मुंबईत उसळणार आहे तुम्ही फक्त बघा आता मुंबईला मराठी कशी येते